नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण दोन रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी आहेत. तुम्ही रोज भाज्या खाऊन कंटाळला असाल तर ह्या चटपटीत रेसिपी नक्की करून पहा. आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लगेच तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि हे पदार्थ तुम्हाला कोण बनवून देतं त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. या आहेत शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा हे प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजांचा एक चांगला स्रोत आहे, त्यामुळे त्यांचे सेवन आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. त्यामुळे प्रत्येकाने शेवग्याच्या शेंगा या खाल्ल्याच पाहिजेत. या शेंगा अशा या व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे मध्ये कापून अशी वरची साल काढून एकसारखे तुकडे करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे शेंगा कापल्याने वरची साल अगदी अलगदपणे निघते. आता या कापून झालेल्या शेंगा एकदा पाण्यातून काढून एका प्लेटमध्ये घेतल्या. यामध्येच एक चमचा कोकम आगळ घेतलं. आगळ सर्व शेंगांना नीट लावून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. पाव चमचा हळद टाकली. मी इथे एक चमचा मालवणी भाजका मसाला घेतला आहे. तुम्ही रोजच्या जेवणात जो मसाला किंवा जे लाल तिखट वापरता ते घेतलं तरीही चालेल. यामध्ये फिश फ्राय मसाला देखील खूप छान लागतो. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. मसाला सर्व शेंगांना व्यवस्थित लागला पाहिजे. या मसाला लावलेल्या शेंगा अशाच अर्धा तास झाकून ठेवायच्या. तोपर्यंत हा सुरण सोलून घेऊया. सुरण थोडा खाजरा असतो, पण सुरणाची भाजी चवीला खूप छान लागते. तरीसुद्धा काही लोक सुरणाची भाजी खात नाहीत, त्यांच्यासाठीच ही रेसिपी. पहा, सुरण अशा प्रकारे छान सोलून घेतला. आता याचे काप करून घेऊया. काप जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही ठेवायचे, अर्धा इंच जाडीचे ठेवू शकता. अशा प्रकारे सर्व काप करून घेतले. ही सुरणाची कापं एकदा छान धुवून घेतली. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि यामध्ये कापं उकळायला ठेवली. पातेल्यामध्ये कापं बुडतील इतपत पाणी घ्यायचं. यामध्येच चिमूटभर हळद टाकली. सुरण थोडा खाजरा असतो म्हणून खाज जाण्यासाठी एक चमचा कोकम आगळ टाकायचं. आता गॅस मिडियम ठेवून एक उकळी काढून घ्यायची. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता सुरण ऐंशी टक्के शिजलंय. कापा थोडे सॉ सॉफ्ट झालेत. ही कापा एका प्लेटमध्ये काढून घेतली. ही तीच प्लेट आहे ज्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगांना मसाला लावला होता, म्हणून प्लेटला लावलेला मसाला तसाच दिसतोय. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं. एक चमचा मालवणी भाजका मसाला टाकला.
यामध्ये फिश फ्राय मसाला देखील खूप छान लागतो. नसेल तर तुम्ही रोजच्या जेवणात ते लाल तिखट वापरता ते वापरा तरीही चालेल. यामध्ये थोडंसं कोकम आगळ टाकलं. कोकम आगळ जास्त नाही टाकायचं हां, कारण आधीच आपण कापा उकडून घेतल्या तेव्हा आगळ टाकलं होतं. हे छान मिक्स करून घ्यायचं. कापांना दोन्ही बाजूनी कोकम आगळ आणि मसाले नीट लागले पाहिजेत. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गरम मसाला, आलं लसूण पेस्टही टाकू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर हे दहा पंधरा मिनिटे असंच ठेवून देऊ शकता, नसेल तर लगेचच फ्राय केले तरीही चालतील. तोपर्यंत इकडे शेंगांना पहा मस्त मसाला लागलाय. आता हे भाजायला घेऊया. इकडे गॅसवर भिडा गरम करत ठेवला. भिड्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक पॅन किंवा साधा चपातीचा भाकरीचा तवा देखील वापरू शकता. एका प्लेटमध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा. यामध्येच अर्धी वाटी तांदळाची पिठी घेतली. रवा आणि पीठ छान मिक्स करून घेतलं. या शेंगा रव्यामध्ये एक एक करत अशा व्यवस्थित घोळवून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगेला चारी बाजूने हे रवा पिठाचं मिश्रण लागलं पाहिजे. अशा रव्यामध्ये घोळवून घेतलेल्या शेंगा जास्त वेळ ठेवायच्या नाहीत, लगेचच भाजायला घ्यायचा. भिडा मस्त तापलाय. आता वरती दोन चमचे तेल घेतलं. तेल सर्व भिड्यावर एकसारखं पसरवून घेतलं आणि आता या रव्यात घोळवलेल्या शेंगा अशा प्रकारे एक एक भिड्यावर सोडायच्या. गॅस मिडियमच ठेवायचा, नाहीतर शेंगा करपतील. आता वरती झाकण ठेवून दोन तीन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटानंतर झाकण काढलं. आता शेंगा परतून घ्यायचा, म्हणजेच दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत होतील. तुम्हाला शेंगा आतून मऊसूत हव्या असतील तर शेंगा तुम्ही आधी आपण जसं सुरण उकडून घेतला तशाच शेंगा देखील पन्नास टक्के शिजवून घेऊ शकता. मी या शेंगा अशाच न उकडता फ्राय केल्या आहेत. सर्व शेंगा परतून झाल्या. आता पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी झाकण ठेवून तुम्ही शिजवून घेऊया. शेंग शेंगा जर तुम्ही उकडून घेतल्या तर झाकण ठेवायची गरज नाही. आता पाहू शकता शेंगा मस्त शिजल्यात. ही छोटी शेंग अशी काविलतेने मी दाबून पाहते, शेंग शिजली का? वा, शेंग मस्त शिजली. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा किती मस्त दिसतायत ना. रेसिपी तर एकदम सोपी आहे, नक्की करून पहा. आमच्या घरी भाज्या खायला कंटाळा केला ना की मी असंच त्यांना भाज्या रवा फ्राय करून देते, खूप चविष्ट लागतात. यामध्ये बटाटा, वांग, भेंडी, अळूचे देठं, सुरण, शेवग्याच्या शेंगा, फ्लॉवर या सर्व भाज्या रवा फ्राय करून देते. तुम्ही कोणकोणत्या भाज्या रवा फ्राय करता मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता सुरणाची कापं पाहूया.
सुरणाच्या कापांना सुद्धा मसाला मस्त लागलाय. शेवग्याच्या शेंगांना लावून उरलेला जो रवा पिठाचं मिश्रण आहे त्याच मिश्रणामध्ये सुरणाची कापं घोळून घेतली. रवा छान चारही बाजूंनी लागला पाहिजे. ही कापंसुद्धा रवा लावून जास्त वेळ नाही ठेवायची, हां, लगेचच भाजायला घ्यायची. इकडे भिडा गरमच होता, फक्त भिड्यावर दोन चमचे तेल घेतलं आणि रवा लावलेली सुरणाची कापं भिड्यावर सोडली. तवा किंवा भिडा तापून घेतल्यावर गॅस स्लोच ठेवायचा, नाहीतर कापांवरचा फक्त रवा करपेल आणि आतून कापा कच्चेच राहतील. मला थोडं तेल कमी वाटतंय म्हणून वरून अर्धा चमचा तेल सोडलं. यावर आता दोन मिनिटे झाकण ठेवायचं. दोन मिनिटानंतर झाकण बाजूला काढलं. आता कापा परतून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशीच व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. वा, कलर पहा किती सुंदर आलाय. यात वापरलेला जो मालवणी मसाला आहे तो माझ्या आईने घरीच बनवलेला आहे, त्यामुळे याचा कलर आणि चव तर खूप अप्रतिम आहे. पहा आता कापा भाजतच आली आहेत. कापा छान भाजली की गॅस बंद करायचा. कापा भाजली की नाही ते ओळखायचं कसं, तर एक काविलता घेऊन एका कापामध्ये रोवून पाहायचा. वरून असा क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट लागला की समजायचं कापा छान तयार झालीत. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त दिसतायत ना? अहो फक्त मस्त दिसतच नाही तर खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. नक्की करून पहा. आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या, कोणती रेसिपी सर्वात जास्त आवडली ते देखील सांगा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.